माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
निश्चितपणे आषाढीपूर्वी त्याची चाचणी होणार आहे. तुकाराम दर्शन असेल, ज्ञानेश्वर माऊलीचं मंडप असेल, यापूर्वी त्याची पूर्णतः मंदिरे समिती चाचणी करेल आणि मुख्यमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन करायचा मंदिरे समितीचा प्रयत्न राहील, कारण त्यासाठी स्कायवॉकची अत्यंत आवश्यकता आहे आणि दर्शन हॉलची सुद्धा पूर्ण व्यवस्था पाहिजे. पण तत्पूर्वी मंदिरे समिती आता उद्याच्या बैठकीमध्ये याची पूर्ण चर्चा होऊन आम्ही तयारीला लागू. TCSचे लोक पूर्णतः सहकार्य करायला आणि त्या कामासाठी अतिशय पूर्णतेनं तयारीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.